नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोथरूड भागातील हॅपी कॉलनीमधील ज्येष्ठ नागरिकांच्या फ्लॅटमधून 5.5 लाखांचे दागिने चोरून पसार झालेल्या अल्पवयीनांना अलंकार पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून 5.5 लाखांचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. हे दोघे अल्पवयीन सराईत गुन्हेगार आहेत. कोथरूडमधील हॅपी कॉलनीत राहणारे हे ज्येष्ठ नागरिक 7 मार्च रोजी घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. त्यावेळी चोरट्याने कुलूप तोडून घरातील 144 ग्रॅमचे सोन्याचे दागिने व रोकड चोरून नेली होती. तपास पथकाने या घरफोडीचा तपास सुरू केला. त्यात परिसरातील 200 ते 250 CCTVचे फुटेज तपासण्यात आले. त्यावरून पोलिसांनी या अल्पवयीन चोरट्यांचा माग करून त्यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांच्याकडून 4,40,000 रुपयांचे 49 ग्रॅम वजनाचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. चौकशीत एका अल्पवयीनांच्या भावाकडे उर्वरित दागिने असल्याची माहिती मिळाली. गुन्हे शाखेच्या युनिट 6च्या पथकाने हडपसर भागातून पृथ्वीराज उर्फ साहिल संतोष आबाड याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 5.5 लाख रुपयांचे 69 ग्रॅम दागिने जप्त करण्यात आले. चोरीला गेलेल्या 144 ग्रॅम दागिन्यांपैकी 118 ग्रॅम सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.